नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये काही महत्त्वाचे चालू घडामोडीवरील प्रश्न पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, तुम्हाला हा व्हिडिओ येणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षेसाठी खूप उपयोगी ठरणार आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चालू घडामोडी काही महत्त्वाचे प्रश्न. प्रश्न एक, आरबीआयच्या पतधोरण समितीने सलग कितव्यांदा रेपो दर कायम ठेवला आहे? ए आठव्यांदा, बी सातव्यांदा, सी सहाव्यांदा, डी पाचव्यांदा. उत्तर ए आठव्यांदा. प्रश्न दोन, आरबीआयने सलग आठव्यांदा रेपो दर किती टक्क्यावर कायम ठेवला आहे? ए सहा पूर्णांक चार दशांश, बी सहा पूर्णांक तीन दशांश, सी सहा पूर्णांक पाच दशांश, डी सहा पूर्णांक सात दशांश. उत्तर सी सहा पूर्णांक पाच दशांश. प्रश्न तीन, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने दोन हजार चोवीस ते पंचवीस साठी जी डी पी वाढीचा अंदाज सात टक्के वरून किती टक्के केला आहे? ए सात पूर्णांक पाच दशांश, बी सात पूर्णांक दोन दशांश, सी सात पूर्णांक चार दशांश, डी सात पूर्णांक सहा दशांश. उत्तर बी सात पूर्णांक दोन दशांश. प्रश्न चार, खालीलपैकी कोणती कंपनी जगातील सर्वाधिक बाजार मूल्य असलेली दुसऱ्या क्रमांकाची कंपनी बनली आहे? A Amazon, B Microsoft, C Apple, D Nvidia. उत्तर डी एनव्हिडिया. असेच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. प्रश्न पाच, एनव्हिडिया ही चिप उत्पादक कंपनी किती लाख कोटी डॉलर बाजार मूल्यासह जगातील दुसऱ्या क्रमांकाची कंपनी बनली आहे? ए तीन पूर्णांक सहाशे अठ्ठ्याहत्तर सहस्त्रांश, बी तीन पूर्णांक चोवीस सहस्त्रांश, सी तीन पूर्णांक बारा सहस्त्रांश, डी तीन पूर्णांक दोनशे एकतीस सहस्त्रांश. उत्तर सी तीन पूर्णांक बारा सहस्त्रांश. प्रश्न सहा, भारताच्या कोणत्या ठिकाणच्या गायीने जगातल्या सर्वाधिक महागड्या गायीचा किताब मिळाला आहे? A Pandharpur, B Nellore, C Nagaur, D Satara. उत्तर बी नेल्लोर. प्रश्न सात, भारताच्या नेल्लोर येथील गाय जगातील सर्वाधिक किमतीची गाय ठरली असून तिचे नाव काय आहे? ए वायरिना एकोणीस, बी वायरिना सतरा, सी नेल्लोर पंधरा, डी नेल्लोर अठरा. उत्तर अ वायरिना वजा एकोणीस. प्रश्न आठ, कोणत्या राज्यातील नागी पक्षी अभयारण्य व नाकरी पक्षी अभयारण्य यांचा रामसर स्थळांच्या यादीत समावेश करण्यात आला आहे?
A Maharashtra, B Rajasthan, C Jharkhand, D Bihar. उत्तर डी बिहार. प्रश्न नऊ. बिहार राज्यातील रामसर स्थळांची संख्या एकूण संख्या किती झाली आहे? ए दोन, बी तीन, सी पाच, डी चार. उत्तर बी तीन. असेच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. प्रश्न दहा. भारतातील एकूण रामसर स्थळांची एकूण संख्या किती झाली आहे? ए ऐंशी, बी एक्क्याऐंशी, सी चौऱ्याऐंशी, डी ब्याऐंशी. उत्तर डी ब्याऐंशी. प्रश्न अकरा. आरबीआयने चालू आर्थिक वर्षासाठी किरकोळ महागाई दराचा अंदाज किती टक्के कायम ठेवला आहे? ए चार पूर्णांक सहा दशांश, बी चार पूर्णांक सात दशांश, सी चार पूर्णांक पाच दशांश, डी चार पूर्णांक तीन दशांश. उत्तर सी चार पूर्णांक पाच दशांश. प्रश्न बारा. अठराव्या लोकसभेमध्ये पहिल्यांदा किती खासदार निवडून आले आहेत? ए दोनशे ऐंशी, बी दोनशे त्र्याऐंशी, सी दोनशे एक्क्याऐंशी, डी दोनशे चौऱ्याऐंशी. उत्तर अ दोनशे ऐंशी. प्रश्न तेरा. एन्व्हायरमेंटल परफॉर्मन्स इंडेक्स दोन हजार चोवीस मध्ये भारत देश कितव्या क्रमांकावर आहे? ए एकशे सत्तर, बी एकशे एकाहत्तर, सी एकशे पंच्याहत्तर, डी एकशे शहात्तर. उत्तर डी एकशे शहात्तर. प्रश्न चौदा. एन्व्हायरमेंटल परफॉर्मन्स इंडेक्स दोन हजार चोवीस मध्ये कोणता देश प्रथम स्थानावर आहे? A Uganda, B Estonia, C Finland, D Iceland. उत्तर बी एस्टोनिया. प्रश्न पंधरा. बायो इंटरनॅशनल कन्व्हेन्शन दोन हजार चोवीसचे आयोजन कोणत्या देशात करण्यात आले? ए अमेरिका, बी चीन, सी जपान, डी जर्मनी. उत्तर ए अमेरिका. प्र प्रश्न सोळा. बायो इंटरनॅशनल कन्व्हेन्शन दोन हजार चोवीसचे आयोजन अमेरिका देशात कोणत्या कालावधी दरम्यान करण्यात आले होते? ए तीन ते सात जून, बी एक ते तीन जून, सी तीन ते सहा जून, डी चार ते सात जून. उत्तर सी तीन ते सहा जून. प्रश्न सतरा. विश्व महासागर दिन कधी साजरा करण्यात येतो? ए नऊ जून, बी आठ जून, सी सात जून, डी सहा जून. उत्तर बी आठ जून. प्रश्न अठरा. शेख सबा खालिद अल सबा यांची कोणत्या देशाच्या क्राऊन प्रिन्स पदी नियुक्ती झाली आहे?
A U A E, B Saudi Arabia, C Kuwait, D Iraq. Uttar C Kuwait. प्रश्न एकोणीस. आंतरराष्ट्रीय नेमबाजी क्रीडा महासंघ विश्वचषक स्पर्धा दोन हजार चोवीस कोणत्या देशात पार पडली आहे? A Germany, B America, C Japan, D Singapore. उत्तर ए जर्मनी. प्रश्न वीस. जर्मनी येथे पार पडलेल्या आंतरराष्ट्रीय नेमबाजी क्रीडा महासंघ विश्वचषक स्पर्धेत चीनने सर्वाधिक किती पदके जिंकली आहेत? ए चौदा, बी तेरा, सी दहा, डी अकरा. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा.